नमस्कार, मराठी Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ही कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही दोन कलरमध्ये विणलेली आहे. क्रोशाने विणल्यावर ज्याप्रमाणे डिझाईन असते त्याप्रमाणे हे दोन सुयांवर विणलेलं आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. प्रत्येक वेळी कलर चेंज करताना ज्या कलरने आपण विणणार आहोत तो कलर या दुसऱ्या कलरच्या असा खालून घ्यायचा, म्हणजे हा जो आहे तो पुढे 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 येत जाईल. हा जो धागा आहे पिंकच्या खालून घेतलेला आहे. पहिली ओळ ही सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला आणि हा दुसरा टाका त्यामधून अशी सुई घालायची आहे आणि हा टाका सुलट विणायचा. हे पहा, हा एक्स्ट्रा टाका आहे. त्यानंतर हे जे दोन टाके आहेत ते पाठीमागून सुलट विणायचे याप्रमाणे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिले जे दोन टाके असतील त्यानंतर मधून याप्रमाणे सुई घालायची. हा एक नवीन एक्स्ट्रा टाका विणायचा आणि या दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. अतिशय सोपी वीण आहे ही. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी पण दोन टाक्यांच्या नंतर एक टाका हा असा नवीन विणायचा. त्यानंतर हे दोन टाके आहेत त्याचा पाठीमागून एक विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ या कलरनेच येईल. दुसरी ओळ उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर हा पहिला टाका जो आहे तो सुलट विणायचा. यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. यावेळी पहिल्या आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून अशी सुई घालायची आणि एक टाका नवीन विणायचा. त्यानंतर हा पहिला टाका आणि हा दुसरा टाका यांचा पाठीमागून दोनचा एक करायचा. हेच रिपीट शेवटचा एक टाका उरेपर्यंत म्हणजे एजिंगच्या आधीचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. या दोन टाक्यांच्या मधून सुई घालायची, हा एक नवीन टाका विणायचा. त्यानंतर दोनचा एक पाठीमागून करायचा आहे याप्रमाणे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटीही या दोन टाक्यांच्या मधून एक नवीन टाका विणायचा, पाठीमागून दोनचा एक करायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. यानंतर हा एक टाका राहतो तो सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी विणल्या की ही डिझाईन तयार होते. खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण तुम्ही एका कलरमध्ये घातली तरी छान दिसते. जास्त जाड सुया वापरल्या तर हे जास्त ओपन दिसतं. उन्हाळ्यासाठी वगैरे तुम्ही त्याचा वापर करू शकता. लक्षात ठेवायला पण सोपी आहे. ही वीण शालीसाठी, स्कार्फसाठी, समरसाठी जे आपण विणतो जॅकेट्स वगैरे त्याच्यासाठी, त्याचप्रमाणे स्टोलसाठी वगैरे सुद्धा वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.